नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांद्याला भाव मिळणार की नाही हा एकच प्रश्न सध्या आपल्या सगळ्यांच्या मनात घर करून बसलाय. फेब्रुवारीचा हा पहिला आठवडा आपल्यासाठी नेमकी काय आशा घेऊन येणार आहे? चला, या संपूर्ण विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया, तेही थेट आकडेवारीसोबत.
तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की पुढच्या आठवड्यात कांद्याच्या दरांचं नक्की काय होणार, ते वाढणार की कमी होणार? आपण प्रत्येक जिल्ह्याचा सविस्तर आढावा घेणारच आहोत, पण पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, बाजाराच्या या चढ उतारांवर जर तुम्हाला दर आठवड्याला अशीच अचूक माहिती हवी असेल तर आपलं Krishi Saathi चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, आता मुद्द्याकडे येऊया. तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की बाजारात भाव इतके का पडले आहेत. याच्या मुळाशी एकच आणि सगळ्यात मोठं कारण आहे आणि ते म्हणजे बाजारात होणारी प्रचंड प्रचंड आवक.
आपण नेहमी आवक हा शब्द ऐकतो, पण याचा सोपा अर्थ काय? तर बाजारात विकायला येणाऱ्या कांद्याचं एकूण प्रमाण. आणि सध्या हेच प्रमाण इतकं जास्त वाढलंय की त्याचा थेट परिणाम दरांवर होतोय आणि भाव खाली येत आहेत.
फक्त एका दिवसाचा आकडा बघा, तीस जानेवारीचा. ह्या एका दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात आवक किती झाली माहितीये? तब्बल चार लाख पंच्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव क्विंटल. जरा विचार करा, एका दिवसात एवढा कांदा बाजारात आला तर दरांचं काय होणार?
आणि या आकड्यांमधली सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे एकूण आवकेपैकी जवळपास तीन लाख क्विंटल कांदा हा फक्त आणि फक्त नाशिक जिल्ह्यातून आलेला आहे. हे किती जास्त आहे याचा अंदाज घ्या. तीन आठवड्यांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्राची मिळून जेवढी आवक होती ना, तेवढी आता एकटं नाशिक देत आहे.
आणि असं नाहीये की हे फक्त एका दिवसापुरतं आहे. बाजारातल्या जाणकारांच्या मते आवकेचा हा प्रचंड जोर येत्या गुरुवार शुक्रवारपर्यंत असाच कायम राहू शकतो. म्हणजे भावावरचा हा जो दाब आहे तो इतक्यात कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीत. बरं, आवक जास्त आहे हे तर कळलं, पण याचा थेट फटका आपल्या शेतकरी बांधवांच्या खिशाला नेमका किती बसलाय? गेल्या वर्षीच्या तुलनेत हे चित्र किती भयावह आहे, चला बघूया.
आता आपण जे आकडे पाहणार आहोत ते सगळं काही स्पष्ट करतील, ते स्वतःच नुकसानीची कहाणी सांगतील. हे आकडे बघा, खरंच खूप चिंताजनक आहेत. सोलापूरमध्ये तर गेल्या वर्षीच्या तुलनेत भाव थेट पंचावन्न टक्क्यांनी खाली आलेत, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त. आणि हीच परिस्थिती कमी अधिक फरकाने धुळे, अहिल्यानगर, नाशिक आणि पुण्यातही आहे. सगळीकडे चाळीस ते पन्नास टक्क्यांची मोठी घट दिसतेय. याला अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नाशिकचं उदाहरण घेऊया. गेल्या वर्षी याच काळात ज्या कांद्याला दोन हजार एकशे तीस रुपये मिळत होते, त्याच कांद्याला आज फक्त एक हजार सत्तावन्न रुपये मिळत आहेत. बघा किती मोठं नुकसान आहे.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे सगळं झालं, पण आता पुढे काय? पुढच्या आठवड्यात म्हणजे तीन ते आठ फेब्रुवारी दरम्यान आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती राहील याचा एक अंदाज घेऊया.
सर्वात आधी त्या जिल्ह्यांबद्दल बोलूया जिथे आवकेचा जोर कायम राहील आणि त्यामुळे भाव दबावाखाली राहण्याची किंवा थोडे आणखी खाली येण्याची शक्यता आहे.
अहिल्यानगर, सोलापूर, धुळे, जळगाव आणि बुलढाणा या जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांना आठवड्याच्या सुरुवातीला थोडं सावध राहावं लागेल, कारण इथे आवक जास्त असल्यामुळे भाव दबावातच राहण्याची शक्यता आहे.
आता वळूया त्या जिल्ह्यांकडे जिथे बाजारभाव फारसे न बदलता स्थिर राहण्याचा अंदाज आहे, म्हणजे जास्त चढ उतार दिसणार नाहीत. पुणे, सातारा आणि कोल्हापूर या प्रमुख बाजारपेठांमध्ये दर बऱ्यापैकी टिकून राहतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे गेल्या आठवड्यात जे दर होते तेच या आठवड्यातही कायम राहतील. मोठी वाढ किंवा घट अपेक्षित नाही.
आणि आता थोडी दिलासा देणारी बातमी. काही जिल्हे असेही आहेत जिथे परिस्थिती सुधारण्याचे, म्हणजे भाव किंचित वाढण्याचे संकेत मिळत आहेत.
नाशिकमध्ये भाव स्थिर राहतील, पण आठवड्याच्या शेवटी थोडी सुधारणा दिसू शकते आणि नागपूर आणि धाराशिवमध्ये मागणी चांगली असल्यामुळे दरांमध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे.
तर मग या सगळ्या आकडेवारीचा आणि विश्लेषणाचा नेमका अर्थ काय? या आठवड्यासाठी आपण सगळ्यांनी सगळ्यात महत्त्वाचे कोणते मुद्दे लक्षात ठेवायचे?
या आठवड्याचं सार तीन वाक्यांत सांगतो. एक, बाजार पूर्णपणे कोसळणार नाहीये ही दिलासादायक बाब आहे. दोन, दर कमी असले तरी ते स्थिर राहतील. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, शुक्रवारनंतर बाजारात चांगला बदल दिसण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडा धीर धरणं गरजेचं आहे.
आम्ही समजू शकतो की सध्याचा काळ आपल्या सगळ्यांसाठी किती कठीण आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वाईट दिवस जातात आणि चांगले दिवस नक्की येतात. बाजाराचा स्वभावच आहे तो, खाली जातो आणि पुन्हा वरही येतो. फक्त खंबीर राहा.
पुढच्या आठवड्यात बाजार खरंच सुधारतोय का यावर आमचं बारीक लक्ष असेलच आणि ते विश्लेषण थेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोचावं यासाठी Krishi Saathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या विश्लेषणात.